श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. तर आजचा दिवस तुमचा खूप छान जावा आणि स्वामी कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा महाराज नक्कीच पूर्ण करोत अशीच मी महाराजांच्या प्रार्थना करते. तर पहा, आज आहे रविवार आणि उद्या 19 फेब्रुवारी 2024 या रोजी आहे शिवाजी महाराज यांची जयंती. तर बऱ्याच ठिकाणी पहा, शिवाजी महाराजांची जयंती ही 2 ते 3 वेळा केली जाते, पण ज्यांना जसं प्रिय आहे त्याप्रमाणे हे आपण शिवाजी महाराजांची जयंतीसुद्धा करत असतो. तर नक्कीच आपण तुमच्या घरीसुद्धा शिवाजी महाराजांची मूर्ती किंवा फोटो असेल तर त्याचे पंचोपचार व्यवस्थित तुम्ही पूजा करून नक्कीच शिवाजी महाराजांच्या म्हणतो ना आपण जय जयकार करा आणि त्यांनासुद्धा म्हणजे आपण नैवेद्य दाखवा गोडधोड. तसेच घरातल्या इतरांना, तुमच्या जवळच्या मंडळींनासुद्धा हे गोडधोड नैवेद्य दाखवा. कारण आपण जशा ह्या प्रथा करत असतो त्याप्रमाणे आपले लहान मुलं किंवा आसपासचे जे काही हे जे छोटे छोटे संस्कार असतात ते लहान मुलांवर होत असतात. आपल्याही मनात वेगवेगळे जर विचार येत असताल तर ती त्या विचाराला खंडन पडून चांगल्या विचारांची स्फूर्ती मिळते. आणि बघा, शिवाजी महाराजांना कुठल्याही त्यावेळी म्हणतो ना आपण अत्याधुनिक साधनं नसताना त्यांनी इतक्या सुंदर पद्धतीने गनिमी काव्याने आणि ह्या आपल्या स्वराज्यावर असलेल्या प्रेमामुळे इतकं सुंदर असं स्वराज्य निर्माण केलं. तर ही प्रेरणा आपल्यासाठी खूप म्हणजे म्हणतो ना आपण जेव्हा आपल्याला आयुष्यात कुठेही थांबल्यासारखं, दमल्यासारखं किंवा हरल्यासारखं वाटेल तेव्हा नक्कीच शिवाजी महाराजांना आठवावं, त्यांचं चरित्र आठवावं, त्यांच्या कथा वाचाव्यात. तर ह्यातून आपल्याला खूप इन्स्पिरेशन मिळते आणि याची नक्की अनुभूती घेऊन पहा. तुम्ही शिवाजी महाराजांचं चरित्र वाचा, त्यांच्या ज्या काही गनिमी काव्याच्या कथा आहे, त्यांचे मराठी चित्रपट आहेत जुने नवे, ते सर्व काही आपल्याला खूप प्रेरणा देतात, खूप इन्स्पिरेशन देतात. आणि आपल्या ह्या मातृभूमीबद्दल असणारे महाराजांचं आणि त्या काळच्या जे काही मावळे होते त्यांनी जे काही म्हणजे या स्वराज्यासाठी बलिदान दिलं, तर ह्या सर्वांचं एक म्हणतो ना आपण हे सर्व खूप आपल्यासाठी महत्त्वाचं आहे. कारण त्यांनी त्यावेळेला जे काही बलिदान दिलं त्यामुळे आपण आज ह्या हिंदू राष्ट्रामध्ये राहत आहोत आणि ह्या हिंदू संस्कृतीला जपण्याचं काम नक्कीच आपण करूया. चला तर मग जय शिवराय सगळ्यांना. तर आज पहा आपण माहिती घेणार आहोत जया एकादशीबद्दल. तर मंगळवार दिनांक 20 फेब्रुवारी 2024 या दिवशी आहे जया एकादशी. तर या एकादशीचं महत्त्व काय आहे, ही कशासाठी आपण साजरी करायची आहे याबद्दल आपण नक्कीच माहिती घेऊया. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर सगळ्यात पहिला आला असाल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत नक्कीच येतील. आणि जास्तीत जास्त तुम्ही व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करायलासुद्धा विसरू नका. तर पहा, जया एकादशीचे महत्त्व अनन्यसाधारण आहे. तशी विष्णूला आणि आपल्या भगवान कृष्णांना प्रिय असणारी ही एकादशी नक्कीच ज्यांना ज्यांना शक्य आहे त्यांनी एकादशीचं व्रत करावं. ज्यांना शक्य नाही त्यांनी व्रत नाही केलं तरी चालेल. जे नेहमी व्रत करतात ते ते तर करणारच आहेत, पण ज्या स्त्रियांना, मुलांना, मुलींना किंवा दादांना, ताईंना, सगळ्यांना जर ही एकादशीचं व्रत सुरू करायचं असेल नक्कीच तुम्ही करू शकता. कारण ह्या एकादशीचं व्रत म्हणजे म्हणतो ना आपण, ह्या एकादशीचं महत्त्व असं आहे की आपल्याला धनधान्य, समृद्धी, यश तसेच आपलं आयु आरोग्य सुंदर राहतं. तर माघ महिन्यातील शुक्ल पक्षामध्ये असणारे हे जे एक एकादशीचं व्रत आहे, तर हे एकादशीचं व्रत म्हणजे जया एकादशी. तर जया एकादशी या शब्दातच त्याचा अर्थ आहे. तर जिथं जय होतो आपला, जिथे आपला विजय होतो, तर असे ज्या ज्या क्षेत्रात आपण पदार्पण करणार आहोत तिथे आपलं नक्कीच जय होतो, विजय होतो. कारण त्यासाठी आपण ही प्रयत्न करायचे असतात आणि त्या प्रयत्नांना जे आपल्याला यशाला जे आपला लक फॅक्टर असतो किंवा जो आशीर्वाद असतो तर नक्कीच आपल्या गुरूंकडून, आपल्या आराध्य देवतांकडून मिळत असतं. तर म्हणून जया एकादशीचं व्रत आपल्याला करायचं आहे. तर हे जया एकादशीचं व्रत हे माता लक्ष्मीसोबत म्हणजे भगवान विष्णूंसोबत आपण जेव्हा माता लक्ष्मींची सुद्धा पूजा करतो तेव्हा आपल्याला आपल्या घरामध्ये नक्कीच सुखसमृद्धी, धनधान्य आणि अखंड लक्ष्मी नांदत असते. तर यांची कृपा आपल्यावर होत असते. तर ह्या दिवसभरात आपल्याला काय करायचं आहे, ज्यांचं व्रत आहे त्यांनी सकाळी लवकर उठून पंचोपचार म्हणजे स्वतः आवरून त्यानंतर घरातली साफसफाई करायची आहे आणि त्यानंतर देवपूजा व्यवस्थित करायची आहे. भगवान कृष्ण किंवा तुमच्याकडे विठ्ठल रुक्माईचा फोटो असेल तर आणि माता लक्ष्मी आणि भगवान महाविष्णू यांचा जर फोटो असेल तर त्या पंचोपचार पूजा करून तुम्ही मांडणी करू शकता किंवा आहे ते देवाऱ्यात सुंदर अशी मांडणी पूजा करा. त्यानंतर आपल्याला शुद्ध गाईचं दूध मिळालं तर अतिउत्तम, ते पंचामृत बनवा, नसेल तर तुम्ही जलाभिषेकसुद्धा करू शकता. अवश्य आपण बाळकृष्णाच्या किंवा तुमच्याकडे विठ्ठल रुक्माईचा जर मूर्ती किंवा मूर्ती जर असेल तर तुम्ही नक्कीच अभिषेक करू शकता. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत आपण नक्कीच अभिषेक करू शकता. आणि हा जो केलेला अभिषेक आहे तो आपण सर्व घरातील सर्वांनी तीर्थप्रसाद म्हणून घ्यायचा आहे. त्यानंतर भगवान बाळकृष्णाने ह्या दिवसभरात आपल्याला किंवा संध्याकाळीसुद्धा एकादशीच्या व्रतामध्ये आपण साखर, दूध साखर किंवा फलाहाराचा नैवेद्य दाखवायचा आहे. जर तुम्हाला पिवळी फळं मिळाली तर तो फळांचा नैवेद्य दाखवा. संध्याकाळीसुद्धा आपल्याला उपवासाचाच नैवेद्य दाखवायचा आहे. संध्याकाळी अवश्य आपण दिवसभरात जास्तीत जास्त विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायचा प्रयत्न करा. त्यानंतर व्यंकटेश स्तोत्राचं जप करायचं, व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं आहे. आणि जर शक्य असेल तर एकादशी दिवशी आपल्याला विष्णू तुळशीपत्र तोडायचे नाही आहेत किंवा मंजिरीसुद्धा तोडायचे नाही आहेत, ते आदल्या दिवशीच तोडून घ्यायचे आहेत. म्हणजे उद्या जर तुम्हाला तोडून ठेवायचे असतील नक्कीच तुम्ही तोडून ठेवा, पण एकादशी दिवशी कधीच आपण तुळशीपत्र तोडू नये. तर हे तुळशीपत्र वाहून जर तुम्हाला 1000 तुळशीपत्र मिळाले तरी चालेल किंवा एक जरी मिळाले तर ती 1000 वेळा विष्णू सहस्त्र नामावली म्हणत म्हणत आपण जर भगवान विष्णूंना की साक्षात कृष्णांना जरी अर्पण केली तरी चालेल. कारण भगवान विष्णू म्हणजेच कृष्ण आहे, ते कृष्णच आहे, त्यानंतर विठ्ठल रुक्माईसुद्धा आहेत आणि महाविष्णूसुद्धा आहेत, अशा स्वामींच्या रूपातसुद्धा आहेत. तर हे सर्व काही एकच आहे. तर तुमच्या घरामध्ये जी मूर्ती असेल तर भगवान बाळकृष्णांची मूर्ती प्रत्येकांच्या घरी असते आणि जे वारकरी संप्रदाय आहे त्यांच्याकडे तरी विठ्ठल रुक्माईचा फोटो असतो किंवा मूर्ती असते. तर आपण अवश्य विष्णू सहस्त्रनामावली म्हणत म्हणजे जे काही विष्णूचे 1000 नामं आहेत तर ते नाम घेत घेत आपण हे तुळशीपत्र समर्पित करायचं आहे त्या मूर्तीवर किंवा फोटोवर. तर हे असं खूप सुंदर अशी ही पूजा आपल्याकडून करून घडत असते. त्याचप्रमाणे दिवसभरात जास्तीत जास्त ओम नमो भगवते वासुदेवाय नमःचा जप करायचा आहे. तुम्हाला यथाशक्ती जर काही दानधर्म करता आले, गरजूंना अन्नदान करता आलं अवश्य करावं किंवा जे मंदिराच्या बाहेर जर कोणी असतील तर त्यांनासुद्धा तुम्ही अन्नदान वगैरे ह्या गोष्टी खाण्याच्या स्वरूपात करू शकता. कारण शक्यतो पहा, पैशाचा वापर कोण कसा करतं माहीत नाही, पण शक्यतो आपण ह्या वस्तूच्या स्वरूपात जेव्हा दान दान करतो तेव्हा त्याचा नक्कीच लाभ असा होत असतो आणि आपलं केलेलं दानसुद्धा वाया जात नसतं. तर ह्या प्रकारे आपल्याला जया एकादशीचा उपवास करायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी म्हणजेच बुधवारी आपल्याला ह्याचं पारणं फेडायचं आहे. कारण एकादशीचं पारणं फेडणंसुद्धा खूप गरजेचं असतं. कारण जोपर्यंत तुम्ही पारणं फेडत नाही तोपर्यंत हा उपवास पूर्ण होत नसतो. तर पारणं फेडताना आपण जो काही नैवेद्य बनवला असेल गोडधोडाचा तो नैवेद्य दाखवून आपण हा पारणा उपवासाचं पारणं फेडू शकतो. तर अशा प्रकारे आपल्याला जया एकादशी मंगळवार दिनांक 20 फेब्रुवारी 2024 या दिवशी आपण करायचे आहे. तर झालेली सर्व सेवा स्वामींच्या चरणी, भगवान विष्णूंच्या चरणी अर्पण करून मी आपली रजा घेते. परत एकदा भेटू अशाच सुंदर माहितींसह. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.